महाराष्ट्राच्या राजधानीत मुलगी नको म्हणून बापाने पाळण्यातच चार महिन्यांच्या मुलीचा गळा घोटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. घाटकोपरमध्ये बापाने मुलगी झाल्याच्या तिरस्कारातून पाळण्यातच आपल्या अवघ्या चार महिन्यांच्या बाळाला पाळण्याची दोरी आवळून ठार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण मुंबई हादरली असून संजय बाबू कोकरे या नराधम बापाला पंतनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. घाटकोपरच्या कामराजनगर परिसरात या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. नेमकं या प्रकरणात घडलं काय ते आपण पाहूयात. मुंबईतील घाटकोपरमधून संतापजनक घटना समोर आली आहे. मुलगी नको म्हणून नराधम बापाने अवघ्या चार महिन्यांच्या निष्पाप मुलीची पाळण्यातच गळा आवळून हत्या केली. घाटकोपरच्या कामराजनगर भागात संजय बाबू कोकरे या नराधम बापाला पंतनगर पोलिसांनी अटक केली आहे. बाळाची आई काही वेळ कामानिमित्त घराबाहेर गेल्याचे लक्षात येताच संधीचा फायदा घेत संजय कोकरेने पाळण्याच्या दोरीने आपल्या मुलीचा गळा घोटून तिला पाळण्यातच संपवले. काही वेळानंतर आई घरी परतल्यानंतर बाळ हालचाल करत नसल्याचं तिच्या लक्षात आलं. तिने आरडाओरड केल्यानंतर हा प्रकार समोर आला. एकीकडे बेटी बचावच्या घोषणा देणाऱ्या समाजात मुंबईसारख्या राजधानीच्या ठिकाणी मुलगी जमल्याच्या तिरस्कारातून हत्या होते ही लाजिरवाणी बाब असल्याचं बोललं जात आहे. अजूनही अशा वारंवार घडणाऱ्या घटनांमधून खरंच मुली सुरक्षित आहे का, हा मोठा प्रश्न निर्माण होतोय.